सेलू तालुक्यातील कुंडी शिवारात कडब्याच्या गंजीला लागलेल्या आगीत एका शेतकऱ्याचा सुमारे दहा हजार कडबा जळून खाक झाल्याची घटना शुक्रवार चोवीस मे रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे: संतोष रामकिशन ढगे, राहणार दत्तनगर, सेलू यांच्या कुंडी शिवारातील शेतात घटनेच्या दिवशी शुक्रवार चोवीस मे रोजी रात्री आठच्या सुमारास कडब्याच्या गंजीने पेट घेतला. यामध्ये सुमारे दहा हजार कडबा जळून खाक झाला. या घटनेची माहिती कळताच सेलू नगरपालिकेच्या अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी बोलविण्यात आली. वातावरणातील उकाडा आणि सुटलेल्या वाऱ्यामुळे दहा हजार कडबा काही वेळातच जळून खाक झाला. घटनास्थळी पोलीस हवालदार डी एस जानगर व पोलीस शिपाई मनोहर कोपनर, दिलीप गाडगेसह परिसरातील शेतकरी यांनी भेट देऊन आग विझविण्याच्या कामी सहकार्य केले. रात्री अकरा वाजेपर्यंत संपूर्ण आग आटोक्यात आणण्यात आली. शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान होऊन हा आगीचा प्रकार आहे की घातपात आहे हे समजू शकले नाही की अज्ञाताने आग लावली हे मात्र समजू शकले नाही. या घटनेबाबत शनिवार पंचवीस मे रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत सेलू पोलीस ठाण्यात कसल्याही प्रकारची तक्रार देण्यात आली नसल्याची माहिती पोलीस हवालदार डी एस जानगर यांनी दिली आहे.